हॅलो गाईज, मी Sandhya Pahurkar. तर कशात तुम्ही सर्व मजेतच असाल. तर मी आज आले होते, कुठं आले होते तुम्ही गेस करा, तुम्हाला दिसते ठिकाण बघा, मी सांगते दाखवते तुम्हाला. तर कुठे आले मी सांगा तुम्ही कमेंटमध्ये, कारण की आपले सगळे इकडचे जास्त सबस्क्रायबर आहेत यूट्यूबवरती पण आणि फेसबुकला पण जास्त, मी जिकडे राहते तिकडचे जास्त आहेत आणि दुसऱ्या साईडचे पण आहेत. तर ज्यांना माहीत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की मी कुठं आहे. मी सध्या तर एका झाडावरती चढली आहे, कारण की काय झालं, मला इथं रील बनवायची होती पण मी खाली बनवली एक दोन रील्स, पण असा विचार झाला होता का बा काहीतरी वेगळं करावं म्हणून या झाडावरती चढली मी बघा. पण प्रश्न आता प्रॉब्लेम हा झाला की मला इथून खाली नाही उतरता येत आहे आणि कोणी खाली पकडायला नाही आहे का घेतो म्हणून मी आवाज देत. हा सियान बघा, हा सियान खाली, सियान वरती बघ रे बाबू, कुठं आलो आपण सांग बरं.
जंगल.
जंगल, तो म्हणतो जंगलमध्ये आलो आपण, पण खरंच जंगलमध्ये नाही आहे बरं आम्ही, तुम्हाला दिसत असेल जंगलमध्ये नाही, पण आता मी असं खाली कुठं कसं काय उतरू, यांना म्हटलं खाली उतरू, हात द्या तर हे पण देत नाही. आणि पूजाताई तिकडे आहेत, पूजाताई दिसतात का? किधर आहे? दिखी नाही रे, दिस दिसतच नाही तुम्ही, दिसताय का? दिसत नाही. मी यशाचं फिरवते, कुठं जर दिसला तुम्ही तर पा. आणि ते दोन माकडं तिकडे झाडावर चढलेत, पण ते पण दिसत नाही, कारण की मी इथं वरती आहे. जोपर्यंत मी खाली उतरत नाही तोपर्यंत बाकीचं तुम्हाला काही दाखवू शकत नाही कुठं आहे कुठं नाही. अरे उतरा हो मला खाली कोणीतरी, कोणीच उतरत नाही, सगळे हसत आहेत, मजा घेत आहेत. वरतीच राहा बाई, खाली माकोडे पण आहेत खूप सारे, तर ती पायावर चढतील वाटते. त्यांचे घर आहे तिथं, छोटे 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 घरं बांधले आहेत सगळे.
बाईला उचलायला लागते स्पेशल कोणी.
हा <laughs> जेसीबी आणावं लागते मला उतरासाठी, जेसीबी घेऊन यावं लागते उतरासाठी. आता कोण उतरवणार मला इथून, उतरवा उतरवा. रील्स तर काय बनवत नाही, बनवा ना एखादी रील तरी बनवा, जोपर्यंत वरती आपण पाय दुखत आहेत ना, एखादी रील काढून घ्या ना, अशी पडून जाईन मी. पाय याला हे काहीतरी आहे, हे पायाला सगळं टुचते.
ते
हम्म हे पा काय खाते, हे पा हे पा, याला जेवण नाही भेटत, काय पण खाते. डान्स काढावं रील्स. पूजाताई हे पकडतात असं मोबाईल मग. एका झाडावर बसून दुश्मन आहे गम, लोक मध्ये झाडावर बाई जीव द्यायला गेले का? गमच्या गाणे गमच्या गाण्यावर रील बनवतात माझी, म्हणजे असं वाटलं पाहिजे की एवढंसं झाड आणि याच्यावर बाई कुदायला गेले तर हातपाय मुडणार नाही.
ते बी आलं त्याच्यात.
हे पूजा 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 पण खाली घेत नाही. पूजा ताईला म्हटलं घ्या काकीच,
यानं उचलतो ना.
ए
अरे तर झापूक झुपूक करू काय
मित्रा.
काय हा
मम्मा मोबाईल दे ना.
माझं ते राहते.
त्या अश्विनीनं काढला होता ना.